साताऱ्यात वेश्या व्यवसायाच्या रॅकेटवर छापा, महिलेसह चौघेजण ताब्यात तर दोन पीडित महिलांची सुटका. नमस्कार, मी मोहित देवधर, तुम्ही पाहताय Khandala breaking news. Social मिडियाचा वापर करून वेश्या व्यवसाय करणाऱ्या रॅकेटवर पोलिसांनी दिनांक 9 डिसेंबर रोजी छापा टाकला. या प्रकरणी एका महिलेसह चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. यांच्या ताब्यातील दोन पीडित महिलांचीही सुटका या प्रसंगी करण्यात आलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की satara तालुका व satara शहर police ठाण्याच्या हद्दीमध्ये एका तथाकथित रील स्टार असलेल्या महिला तिच्या पुरुष साथीदारांच्या मदतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहिरात करून तसेच इंस्टाग्रामवर असलेल्या तिच्या फॉलोअर्सचा उपयोग करून वेश्या व्यवसायासाठी ग्राहक मिळवून त्यांना पुरुष साथीदारांच्या मदतीने मुली पुरवत असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळालेली होती. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन police अधीक्षक समीर शेख यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक अरुण देवकर यांना रील स्टार मुलीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. यानुसार अरुण देवकर यांनी सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील, police उपनिरीक्षक श्वेता पाटील यांच्या अधिपत्याखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष यांचे एक विशेष पथक तयार केले. या पथकाने दिनांक 9 रोजी खिंडवाडी परिसरामध्ये सापळा रचून एक महिला, 3 पुरुष या संशयितांना ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे 2 पीडित महिलांचीही यावेळी सुटका करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये police अधीक्षक समीर शेख, अपर police अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक अरुण देवकर, सुधीर पाटील, श्रीमती श्वेता पाटील, सहाय्यक फौजदार रामचंद्र गुरव, हवालदार मोना निकम, पंकजा जाधव, हवालदार विजय कांबळे, शरद बेबले, प्रवीण फडतरे, कॉन्स्टेबल क्रांती निकम तसेच satara तालुका police ठाण्याचे police निरीक्षक निलेश तांबे, सपोनी मोरडे नेवसे या आदी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. याच इंटरेस्टिंग बातम्यांसाठी आजच आपल्या Khandala Breaking Newsच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.